डुकराच्या पायाला लागून हे पाईप जे आहे ना एक साईड सरकलं आहे. सरकल्यामुळं हे का झालंय म्हणजे एकीकडं पाणी लागलं आणि एकीकडं जसं पाणी चालू केल्यावर एक साईड झुकल्यामुळं एक साईडच पाणी लागले आणि दुसरा साईड हे बघा, दुसरे साईड जे आहे असं वाळून उभारलंय, जसं की इथं पाणी भेटलंच नाही ह्याला टोटली. मग हे आम्हाला कळून आलंय जेव्हा रानात हिथं का बरं असं वाळलंय, तेव्हा बघितलं तर येऊन कुत्रं गेलंय किंवा रानडुक्कर गेलंय का हरण गेलंय काय माहिती नाही. त्या बाबतीत मागून आम्ही आता आज हे पाहणी करून आता उद्या त्याला सकाळी उद्या सकाळी आम्ही पाईपाची लाईन सीधा करून मग ह्याला पाणी सोडणार. त्याच्यापेक्षा तुम्ही पण तुमच्या रेन पाईपच्या हर एक लाईनीला.